नमस्कार मंडळी, तर Guddibabli च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती आपण रेसिपी शेअर करत असतो आणि तर आज आपण मेथीच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहोत. तशी खूप सोपी आहे, पण ही थोडी कडवट असल्यामुळे काही टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की मी यूज करते जेव्हा ही मेथीची भाजी बनवायची असते तेव्हा. तर मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमच तेल मी ॲड केलेले आहेत. जास्तसुद्धा ॲड करायचे नाही आहेत, हेल्दी असते भाजी तर हेल्दीच राहू द्यायचं. तर त्यानंतर इथे मी ठेचलेला लसूण ॲड केलेला आहे. हा लसूण एकदम गावरान होता, त्याचा कलर असा पिंकिश होता, खूप असा अरोमा सुटला होता म्हणजे तेलात टाकल्यानंतर. आणि त्यानंतर मेथीची भाजी आपल्याला ॲड करायची आहे. मेथीची भाजी काही जण असं समोरचा जो देठ असतो तोच घे तोडतात, पण मेथीची भाजी अशी नीट नाही करायला पाहिजे, ती खूप हेल्दी असते. त्यामुळे जोपर्यंत कोवळा भाग तुटला जातो तोपर्यंत आपल्याला मेथीच्या भाजीला तोडायचं आहे. आणि अशा काड्या काड्या आपल्याला इतक्या बारीक साईजच्या म्हणजे एक इंच किंवा दीड इंचापर्यंतच्या आपल्याला तोडायच्या आहेत. तर अशा प्रकारे मेथीची भाजी नीट केली पाहिजे. तर मी तेलामध्ये ॲड केले भाजी आणि त्याला मिक्स करून द्यायचं आहे. दुसरी एक टीप म्हटलं तर मेथीच्या भाजीला खूप मिक्स करायचं नाही आहे. जास्त मिक्स केल्यानंतर मेथीची भाजी कडवट होऊ शकते, त्यामुळे आपल्याला जास्त मिक्स करायचं नाही आहे. अजून एक टीप म्हटलं तर मेथीच्या भाजीला अजिबात झाकून आपल्याला शिजवायचं नाही आहे, त्याच्यामुळे तिला खूप पाणी सुटलं जातं आणि खूप कडवट होते आणि भाजी काळवंडली जाते, तिचा कलरसुद्धा वेगळा येतो आणि एक वेगळाच त्याला सुगंध यायला लागतो, म्हणजे जो की खाल्ला जात नाही. त्यामुळे आपल्याला अजिबात त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे. भाजीमध्ये डाळ ॲड केल्यानंतर त्याच्यामधलं सगळं जे अतिरिक्त पाणी असतं ती डाळ शोषून घेते आणि जो कडवटपणा असतो तो सुद्धा शोषून घेते. त्यामुळे मुगाची डाळ आपल्याला ॲड करायची आहे याच्यामध्ये. तर आपण याच्यामध्ये धुवून अशी मुगाची डाळ ॲड करूया आणि ही थोडी भिजवली तरी चालते, तरी मी इथे भिजवली नव्हती, तशीच टाकली आहे. आणि तुम्ही नंतर बघू शकता याच्यामधलं पाणी डाळ सगळं ॲब्झॉर्ब करून घेईल आणि याच्यामध्ये जे पाणी असतं त्याच्यामध्येच ही डाळ शिजली जाते. काही जण मेथीच्या भाजीमध्ये पाणीसुद्धा घालून शिजवलं जातं, पण तसं केल्यानं त्याच्या जो पौष्टिकपणा आहे तो थोडा कमी होतो, त्यामुळे अजिबात पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही आणि भाजीला तसं शिजवायचं. आणि थोडी कच्ची असलीसुद्धा तरीसुद्धा चालते, ती खूप हेल्दी असते उलट. आणि खेडेगावामध्ये तर तोंडी लावायला ही भाजी खाल्ली जाते आणि ती जास्त कडवटसुद्धा लागत नाही त्यावेळी. तरी डाळ ह्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकता पाणी सगळं ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकता लगेच याला पाणी सुटेल आणि झाकण आपल्याला अजिबातच ठेवायचं नाही आहे. मेथीच्या भाजीचे फायदे म्हटलं तर खूप आहेत, हेअरसाठी किंवा स्किनसाठी खूप चांगले आहेत. जर आपल्या घरामध्ये बाळंतीण आहे त्याच्यासाठी तर खूप चांगलं पदार्थ आहे मेथी, त्याच्यामुळे दुधाचं प्रमाण वाढतं, त्यामुळे बाळाचं पोटसुद्धा भरलं जातं. मेथीची भाजी नवीन आयांसाठी खूप चांगली आहे आणि रोज दिलं तरी चालतं. मेथीच्या बिया पिल्यासुद्धा तरी चालतात पाणी घालून, त्यामुळे दूध वाढलं जातं आईचं. तर इथे बघू शकता तुम्ही मिठामुळे पाणी कसं सुटलेलं आहे. याच्यामध्येच भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी अशी मिक्स करताना खूप दाबून असं आपल्याला त्याला मिक्स करायचं नाही आहे, त्यामुळं कडवटपणा येतो आणि काळवंडलीसुद्धा जाते भाजी. तर तुम्ही बघू शकता आता छान वाफलं जात आहे. मेथी वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. काही ठिकाणी बेसन घालून केली जाते, काही ठिकाणी याची पातळ भाजी बनवली जाते, तर काही ठिकाणी मेथीच्या भाजीला चिरूनसुद्धा बनवले जातं. पण हा एक हेल्दी प्रकार आहे मला असं वाटतं. आणि हिवाळ्यामध्ये ही भाजी खूप प्रमाणात येते, तर त्यावेळी आपण खाऊन घेतली पाहिजे छान अशी, कारण उन्हाळ्यात इतक्या भाज्यासुद्धा अवेलेबल नसतात. तर हिवाळ्यामध्ये आपल्याला ही सगळ्यांनी आपल्या जेवणामध्ये ॲड केली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यानंतर कूट ॲड केलेला आहे. हा शेंगाचं कूट मी शेंगा भाजून घेतल्या होत्या आणि त्यानंतर बारीक केलं होतं. तुम्ही शेंगांना भाजून असं कुटलं तरी चालतं हातानेच खलबत्त्यामध्ये. जर असं मोठं मोठं जर दाणे असेल तर ते दाताखाली आल्यावरती खूप सुंदर लागते भाजी. पण माझ्याकडे ऑलरेडी होता त्यामुळे मी तोच ॲड केलेला आहे. छान असं मिक्स करून द्यायचं आपल्याला कुटालासुद्धा, त्यामुळे भाजीचा कडवटपणा नष्ट होतो. आणि खूप जणांचा हाच एक कारण असतं की भाजी कडवट लागते म्हणूनच आम्ही खात नाही, त्यामुळे कडवटपणा जसा नष्ट होईल तेच आपल्याला बघायचं आहे. आणि छान असं भाजीला आपल्याला मिक्स करून द्यायचं आहे. आपली तयार आहे आता भाजी. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली, या सगळ्या टिप्ससुद्धा तुम्हाला कामी आल्या आहेत का मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर तुम्हीसुद्धा अशी बनवून बघा आणि लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.